ही आहे तांदळाची कणी भिजवलेली, सोबत ही चणा डाळ भिजवत ठेवलेली आणि ही आहे आंबाड्याची भाजी, माझी मोस्ट फेवरेट भाजी आहे. तर ही माझी मोस्ट फेवरेट भाजी आहे. फक्त 10 रुपयाला इतकी भाजी मिळते आणि ही भाजी मला खूप आवडते. आणि ही भाजी ज्या पद्धतीने माझी आई करते तीच रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एक लाईक नक्की द्या. हे पाणी ओतून टाकायचं का?
हे ओतून टाकायचं.
का पण?
आंबटपणा येतो. जरा आंबटपणा कमी व्हायला जरा थंड पाणी एक तांब्याभर ओतून घ्यायचं. गरम पाणी ओतून काढलं, तर थंड पाणी थोडं ओतून त्याच्यातनं जरासं असं फिरवून घेऊन असं पिळून काढायचं. भाजी टाकल्यानंतर का नाही, ही भाजी शिजलेलीच, उकडून घेतली म्हटल्यावर शिजलेलीच असते. तर हे डाळ आणि तांदूळ शिजण्यासाठी का नाही डाळ टाकून घ्यायची, तांदळाची कणी टाकून घ्यायची.
मधोमध.
मधोमध. आणि हे ओले शेंगदाण्याचे शेंगदाणे आहेत.
त्यात जरासं हे असंच ठेवायचं.
ओबड दोबड केलं.
नाही, पण हे असं मध्येच ठेवायचं.
मध्ये ठेवायचं, जरासं असं हलवायचं, नंतर ह्याच्यावर भाजी पसरवून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. तांदळाचे कणी शिजवायला आणि डाळ शिजवायला थोडंसं नकळत पाणी टाकायचं.